नमस्कार, मी अतुलकुमार कुलकर्णी. vedchakshu vyakhyanmala अंतर्गत जो आपण बेसिक ज्योतिष वर्ग चालू केलेला आहे त्या बेसिक ज्योतिष वर्गासाठीच आज एक छोटासा टॉपिक मी घेत आहे, ग्रहशील चक्र. ज्योतिषासाठी सर्वाधिक महत्व असणारे हे ग्रहशील चक्र. ग्रहशील चक्र आपल्याला दाते पंचांग पाना नंबर सात यावर मिळेल. ग्रहशील चक्र हे अतिशय महत्वाचे असून ज्योतिषासाठी ज्यावेळेस आपण पत्रिका पाहणार आहोत, फलादेश करणार आहोत, ह्या प्रत्येक गोष्टीसाठी या ग्रहशील चक्राचा आपल्याला उपयोग होणार आहे. चला तर मग आपण ग्रहशील चक्राची माहिती घेऊ. तर ग्रहशील चक्र शिकण्याआधी मी आपल्याला थोडासा गणितीय भागाकडे नेणार आहे, जो की त्या ग्रहशील चक्राशी संबंधित आहे. मी फार मोठं गणित नाही शिकवणार आहे, पण फक्त जुजबी माहिती तुम्हाला जी की आवश्यक आहे अशी एवढी माहिती बेसिकचीच तुम्हाला देणार आहे. आता ह्या गोष्टी आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. एक राशी, एका राशीचं माप आहे तीस अंश, म्हणजे तीस अंशाची एक राशी. एका राशीमध्ये साधारणतः सव्वा दोन नक्षत्र असतात, तर एक नक्षत्र बरोबर तेरा अंश वीस कला. एका नक्षत्रांमध्ये चार चरण असतात. चार चरण असल्यामुळे प्रत्येक चरणाची व्याप्ती ही तीन अंश वीस कला आणि एक अंश बरोबर साठ कला आणि एक कला बरोबर साठ विकला आणि एक राशी बरोबर तीस अंश हे आपण वर पाहिलेलंच आहे. अजून एक महत्वाची गोष्ट पुढे, खरं तर हा थोडासा पुढचा भाग आहे पण आज सांगतोय आधीच. राशी, अंश आणि कला लिहिण्याची एक पद्धत आहे. आपण पंचांगामध्ये ज्यावेळेस ग्रह पाहताल, स्पष्ट ग्रह दिलेले आहे सकाळी साडेपाचचे दाते पंचांगामध्ये दिलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे काहीतरी लिहिलेले दिसेल रवीच्या खाली. समजा आपण हा रवी ग्रह आहे असंच समजू. रवीच्या कॉलम मध्ये लिहिलेला आहे दोन, वीस, पंचेचाळीस आणि पंचावन्न. याचा अर्थ असा आहे की दोन राशी पूर्ण, अर्थातच दोन राशी पूर्ण म्हणजे तिसरी मिथुन रास. मिथुन राशीला वीस अंश, पंचेचाळीस कला आणि पंचावन्न विकला. हे लिहित असताना जर तुम्हाला पुढे चालून शास्त्रीची परीक्षा द्यायचं काम पडलं किंवा तुमची इच्छा असेल शास्त्रीची परीक्षा देण्याची, त्यावेळेस मात्र ह्या गोष्टी खूप महत्वाच्या ठरणार आहेत. राशी लिहित असताना राशीच्या डोक्यावर आडवी रेघ लिहायची आहे. इथं वर डिग्रीचा म्हणजे अंशाचा सिम्बॉल आहे, इथे एक कॉमा आहे कलाच्या वर आणि या विकलांवर दोन कॉमे दिलेले आहेत. राशी, अंश, कला, विकला असं लिहिण्याची आवश्यकता नाहीये, पण हे त्याचेच संकेत आहेत. वर डोक्यावर रेघ दिली की लागलीच कळून येतं ही राशी आहे. डिग्रीचा सिम्बॉल दिला की हे अंश आहेत, एक कॉमा दिला कला आहेत, दोन कॉमा दिले तर विकला आहेत. चला तर आता पाहू आपण ग्रहशील चक्र. ग्रहशील चक्र हे दाते पंचांग पान नंबर सात वर दिलेले आहे, यापूर्वीही सांगितलं आहे. पहा, या ग्रहशील चक्रामध्ये आडव्या ओळीमध्ये आपल्याला सर्व ग्रह दिलेले आहेत. या श्रीच्या आडव्या लाईन मध्ये सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू आणि त्याच्याच खालोखाल एक आंतरराष्ट्रीय खुण्याचाच असा एक आडवा कॉलम आहे. आंतरराष्ट्रीय खुणा ह्या खरं तर मुळात भारतीय नसून ह्या पाश्चात्य आहेत, पण आता त्या सर्व जगमान्य आहेत. म्हणजे इतर भाषेमध्ये जर काही ग्रह आपल्याला समजून घ्यायचे असतील तर ह्या खुणा त्यावेळेस आपल्याला उपयोगी पडणार आहेत. त्याच्यानंतर आहे स्वक्षेत्राणी. आता स्वक्षेत्र म्हणजे काय, तर स्व म्हणजे स्वतःच, क्षेत्र या शब्दाचा अर्थ आहे जागा, स्वतःची जागा, स्वतःच घर, स्वतःचा भाव. मग रवी किंवा सूर्याच्या खाली जर आपण बघितलं तर इथं आपल्याला सिंह असं दिलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की सिंह राशी ही सूर्याची स्वतःची राशी आहे किंवा सिंह राशीचा स्वामी हा सूर्य आहे. पुढे आहे चंद्राच्या खालीच कर्क लिहिलेलं, म्हणजे चंद्राची राशी कर्क आहे किंवा कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. त्याही पुढे गेल्यानंतर मंगळाच्या खालोखाल आपल्याला दिसेल की मंगळाला दोन राशी आहेत, मेष आणि वृश्चिक. त्यानंतर बुधाला मिथुन आणि कन्या, गुरुला धनु आणि मीन, शुक्राला वृषभ आणि तुला, शनीला मकर आणि कुंभ. आता इथं राहू केतूंना राशी दिलेल्या आहेत, पण मुळात राहू केतूंना राशी नाहीत, स्वतःच्या राशी नाहीयेत. ही कन्या रास जी दिलेली आहे ही बुधाची आहे आणि मीन रास जी दिलेली आहे ती ऑलरेडी गुरुची आहे. अजून एक ऍडिशनल माहिती की पूर्वी ह्या सर्व राशी रविचंद्राच्या मालकीच्या होत्या. रवी आणि चंद्र हे दोन ग्रह कुंडलीमध्ये राजग्रह मानतात. पंचांग पंचांगाचं जे गणित आहे हे गणित सुद्धा या रविचंद्राच्या गतीवर अवलंबून आहे. म्हणजे अर्थातच कुंडलीमध्ये सर्वात जास्त महत्वाचे ग्रह ठरणार आहेत रवी आणि चंद्र. या रविचंद्राची विचार करत असताना ज्यावेळेस रविचंद्र आपल्या कुंडलीमध्ये बिघडतात त्यावेळेस जातक कुंडली पाहण्यासाठी ज्योतिषाकडे धाव घेतो. म्हणून रविचंद्राचा जास्त सखोल विचार करण्याची आवश्यकता भासते. आता त्याच्या खालोखाल आलाय उच्च क्षेत्राणी. आता उच्च क्षेत्राणी उच्च क्षेत्राणीमध्ये सूर्याच्या खाली आपल्याला मेष असं दिलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की सूर्य हा मेष राशीमध्ये उच्च असतो, तसा चंद्र हा वृषभ राशीमध्ये उच्चीचा, मंगळ मकरेला उच्चीचा, बुध कन्येला उच्चीचा, गुरु कर्केला उच्चीचा, शुक्र मिनेला उच्चीचा, शनी तूळ राशीला उच्चीचा आणि राहू मिथुन राशीला आणि केतू धनु राशीला. आता त्याच्याच खालोखाल तुम्हाला अजून काहीतरी दिलेलं आहे, उच्च भाग. उच्च भाग बघत असताना इथं रवीच्या खाली मेष, मेषेच्या खाली दहा. याचा अर्थ असा आहे की रवी मेष राशीला दहा अंशावर उच्चीचा होतो. आपण सर्वात आधी पाहिलं होतं की एक रास एक रास बरोबर तीस अंश, मग तीस अंशाची एक रास आहे. या राशीमध्ये ज्यावेळेस रवीचं भ्रमण होईल मेष राशीमध्ये आणि तो ज्यावेळेस दहा अंशावर जाईल पर्टिक्युलर, त्यावेळेस तो उच्चीचा होईल. इथं पर्टिक्युलर अंश दिल्यामुळे याचा तंतोतंत विचार करण्याची आवश्यकता आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की रवी मेषेला आहे म्हणजे तो उच्चीचा आहे असा समजला जातो, तर असं समजण्याची चूक करू नये. रवी मेष राशीमध्ये आहे तर तो उच्च क्षेत्रात आहे असं म्हणायला हरकत नाही, पण रवी मेष राशीला आहे आणि तो दहा अंशावर आहे तर मात्र तो पर्टिक्युलर उच्च आहे, त्याचा तो परमोच्च बिंदूवर तो विराजमान आहे असं म्हणायला हरकत नाही.
असंच इतर ग्रहांचं सुद्धा आहे. चंद्र हा वृषभ राशीमध्ये ज्यावेळेस तीन अंशावर जातो त्यावेळेस तो परमोच्च अंशावर असतो. मंगळ मकर राशीला अठ्ठावीस अंशावर परमोच्च अंशावर असतो. त्यानंतर बुध कन्या राशीमध्ये पंधरा अंशावर उच्चीचा होतो, तर गुरु कर्क राशीला पाच अंशावर उच्चीचा होतो. शुक्र मीन राशीमध्ये सत्तावीस अंशावर उच्चीचा होतो. शनी तूळ राशीला वीस अंशावर उच्चीचा होतो आणि राहू मिथुन राशीला पंधरा अंशावर आणि केतू धनु राशीला पंधरा अंशावर उच्चीचा होतो. आता यामध्ये अजून एक टिप सांगतो की कोणताही ग्रह उच्चत्वाकडे जाणारा चांगला, कोणताही ग्रह उच्चत्वाकडे जाणारा चांगला म्हणजे तो ज्यावेळेस उच्चत्वाकडे जाणार आहे, त्याची तो परमोच्च अंशाकडे त्याची वाटचाल आहे, त्यावेळेस तो चांगली फळे देतो. पण एकदा त्यांनी त्याचं उच्चत्व गाठलं आणि तो ज्यावेळेस नीचीकडे जाणार आहे तर नीचीकडे जाणारा ग्रहाचे फळ मग उत्तर उत्तर कमी होत जाणार आहेत. ह्या गोष्टी सगळ्या फलिताच्या दृष्टिकोनातून फार महत्वाच्या ठरतात. आता जसा ग्रह उच्चीचा होतो तसा ग्रह नीचेचा देखील होतो. आता पहा, रवी रवीच्या खालीच तुम्हाला त्या लाईन मध्येच नीच क्षेत्रांमध्ये तुम्हाला तुला राशी दिलेली आहे. याचा अर्थ असा आहे की रवी हा मेष राशीत दहा अंशावर उच्चीचा होतो, तर रवी हा तूळ राशीलाच पुन्हा दहा अंशावर नीचेचा होतो. पहा, इथं खाली तुम्हाला नीच भाग दहा दिलेले आहेत. हे नीच भाग दहा जे आहेत हे अंशात्मक आहेत. इथं इथे सगळे अंश दिलेले आहेत. त्याचबरोबर चंद्र वृषभ राशीला तीन अंशावर उच्चीचा होतो, तो वृश्चिक राशीला तीन अंशावर तो नीचेचा होतो. आता ह्या स्वक्षेत्राणी म्हणजे त्याच्या स्वतःच्या राशी आणि त्या राशींचे नंबर्स, जसे मेष रास एक, वृषभ रास दोन, मिथुन रास तीन, कर्क रास चार, सिंह राशी पाच, कन्या राशी सहा, तूळ राशी सात, वृश्चिक राशी आठ, धनु राशी नऊ, मकर राशी दहा, कुंभ राशी अकरा आणि मीन राशी बारा. या नंबर सहित ह्या राशी तुम्हाला मुखोद्गत असणे आवश्यक आहे. जशा ह्या राशी मुखोद्गत असणे आवश्यक आहे, तसंच या राशींचे स्वामी देखील तुम्हाला माहित असणं किंवा पाठ असणं आवश्यक आहे. जसं की मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी हा मंगळ आहे, मिथुन आणि कन्या राशीचा स्वामी बुध आहे. धनु आणि मीन राशीचा स्वामी गुरु आहे. वृषभ आणि तुला राशीचा स्वामी शुक्र आहे. मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनी आहे आणि कर्क राशीचा स्वामी चंद्र, सिंह राशीचा स्वामी सूर्य. हे तुम्हाला पाठ असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कोणता ग्रह कोणत्या राशीमध्ये किती अंशावर उच्चीचा होतो हे सुद्धा पाठ असणं आवश्यक आहे. यामध्ये अजून एक टिप्स आहे, तुम्ही जर उच्च क्षेत्र पाठ केलं तर नीच क्षेत्रामध्ये फक्त सहा राशी मिसळायच्या आहेत की तुम्हाला नीच क्षेत्र पण मिळतं. म्हणजे पहा, इथं मेष राशीमध्ये दहा अंशावर रवी उच्चीचा झाला होता. मेष राशी ही एक नंबर आहे, म्हणजे रेस मेष राशीचा अंक हा एक आहे. त्या एकामध्ये जर सहा मिसळले तर सात येतात. सात नंबरची राशी आहे तुला. तुला राशीलाच तो दहा अंशावर रवी नीचेचा होतोय. वृषभ राशीचं तसंच आहे. वृषभ राशीमध्ये जर सहा राशी मिसळल्या, वृषभ राशीचा अंक आहे दोन, त्याच्यामध्ये सहा मिसळल्या तर आठ येतात, म्हणजे वृश्चिक आठव्या नंबरची रास वृश्चिक. म्हणजे तुम्ही फक्त उच्च राशी पाठ केल्या की नीच राशी तुम्हाला या ट्रिक्स नुसार पाठांतर होऊन जाईल किंवा कळतील. यानंतर आहे मूल त्रिकोण राशी. आता मूल त्रिकोण राशी समजून घेण्यासाठी आधी सांगतो सोप्या भाषेमध्ये की त्या ग्रहाची आवडती रास. मूल त्रिकोण राशी म्हणजे काय, तर त्या ग्रहाची आवडती रास. पहा, मंगळाला दोन राशी आहेत, मेष आणि वृश्चिक. पण तुम्ही जर मूल त्रिकोण राशीमध्ये मंगळाच्या जर बघितली तर मेष ही मंगळाची मूल त्रिकोण रास आहे. म्हणजे मंगळ नावाच्या व्यक्तीला दोन मुलं आहेत, दोन संतती आहेत, एक मेष नावाची, दुसरी वृश्चिक नावाची. पण दोन्ही संततीपैकी मेष या संततीवर त्याचं जास्त प्रेम आहे. याचा अर्थ असा सोपा. पहा, आता इथं तुम्हाला मूल त्रिकोण मध्ये रवीची जर मूल त्रिकोण राशी बघितली तर सिंह आहे अशी सांगितलं आहे. चंद्राची मूल त्रिकोण राशी वृषभ आहे, मंगळाची मेष, बुधाची कन्या, गुरुची धनु, शुक्राची तुला, शनीची कुंभ, राहूची कर्क आणि केतूची मकर.
आता ह्या मूळ त्रिकोण राशीला सुद्धा मर्यादा आहेत. या मर्यादा इथं दिलेल्या नाहीयेत, पण इतर ग्रंथांमध्ये त्या मर्यादा सांगितलेल्या आहेत. म्हणजे काय होतं की आपण ज्यावेळेस फलादेशाकडे वाटचाल करतो त्या फलादेशामध्ये ह्या गोष्टी आपल्या थोड्याशा कुठेतरी मग चुकतात, जर आपण त्याला व्यवस्थितपणे मायक्रोस्कोपीच्या दृष्टिकोनातून जर नाही पाहिलं तर. तर त्यासाठी तुम्हाला एक टेबल देतोय आता, त्या टेबलचा आपण वापर करावा किंवा तो तुमच्याकडे तुम्ही लिहून घ्यावा. पहा, ग्रहांच्या मूल त्रिकोण राशी, सूर्य किंवा रवी हा सिंह राशीला एक अंश ते वीस अंश एवढ्या भागातच तो मूल त्रिकोणी असतो. म्हणजे सिंह कुठलीही रास आधी सांगितल्याप्रमाणे तीस अंशाची, मग एक अंश ते तीस अंशापर्यंत त्या राशीची व्याप्ती असणार आहे. मग त्या व्याप्तीमध्ये ज्यावेळेस रवी सिंह राशीमध्ये असेल आणि तो एक ते वीस अंश या दरम्यान जर असेल तर त्याला आपण मूळ त्रिकोण राशीचा रवी असं संबोधू शकतो. वीस अंशानंतर मात्र तो स्वराशीचा रवी असं आपल्याला त्याला संबोधावा लागेल. मूळ त्रिकोण राशीचे फल वेगळे मिळणार आहेत, स्वराशीचे फल वेगळे मिळणार आहेत. त्यानंतर आहे चंद्र. चंद्र हा वृषभ राशीमध्ये चार अंश ते तीस अंशापर्यंत तो मूळ त्रिकोण राशीचा असणार आहे. त्याआधी तो मात्र उच्चीचा असणार आहे. उच्चत्वाचे फल वेगळे मिळणार आणि मूळ त्रिकोण राशीचे फल निश्चितच वेगळे मिळणार. त्यानंतर येतो मंगळ. मंगळ हा मेष राशीमध्ये एक अंश ते बारा अंश या दरम्यानच किंवा बारा अंशापर्यंतच तो मूळ त्रिकोण राशीचा असणार आहे आणि त्यानंतर मात्र तो स्वराशीचा असणार आहे. त्यानंतर येतो बुध. बुध हा कन्या राशीमध्ये सोळा अंश ते पंचवीस अंश एवढ्या व्याप्तीमध्येच तो मूळ त्रिकोण राशीचा असणार आहे. त्यानंतर गुरु. गुरु हा धनु राशीमध्ये एक अंश ते वीस अंश एवढ्याच व्याप्तीमध्ये मूळ त्रिकोण राशीचा असणार आहे. अन्यथा तो वीस अंश ते तीस अंशापर्यंत स्वराशीचा असणार आहे. शुक्र हा तूळ राशीमध्ये एक अंश ते वीस अंशापर्यंत मूळ त्रिकोण राशीचा असणार आहे आणि त्यानंतर तो स्वराशीचा असणार आहे. शनी कुंभमध्ये एक अंश ते वीस अंशापर्यंतच मूळ त्रिकोण राशीचा असणार आहे आणि त्यानंतर तो स्वराशीचा असणार आहे.
याप्रमाणे आपण ग्रहांच्या मूळ त्रिकोण राशी बघितल्या. म्हणजे ह्या मूळ त्रिकोण राशीच्या सुद्धा मर्यादा आहेत अंशाच्या, पूर्ण रास मूळ त्रिकोण नसते. आणि एक सांगितलेला नियम मात्र नेहमीसाठी जोपर्यंत तुम्हाला ज्योतिषशास्त्र आणि फलित शिकायचं आहे, त्या फलितावर आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे, तोपर्यंत हा नियम तुमच्याकडे डोक्यात फीड पाहिजे. कोणताही ग्रह त्याच्या मूळ त्रिकोण राशीचे फळ आधी देतो. आता त्यानंतर चा जो भाग आहे आपण हा पुढील भागात बघणार आहोत. आज आपण इथेच थांबू. आपण आपल्या या आजच्या भागावर आपल्या प्रतिक्रिया जरूर नोंदवाव्यात. जर काही कळालं नसेल तर आपण ग्रुपवर किंवा फोन करून विचारू शकता. आम्ही सर्वजण आपल्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी बांधील आहोत. धन्यवाद.